तर मी माझे जुन्या पेन्शनच्या हक्कासाठी जमलेले आहे. जो हक्क माझा संविधानिक हक्क आहे आणि मला जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, याच्यासाठी आज मी ऊन असो, वारा असो, पाऊस असो, प्रत्येक आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहे. माझ्या प्रत्येक महिला भगिनी, त्यांचे लहान लेकरं असो, त्यांच्या घरी त्यांचे सासू सासरे आजारी असो, किती मोठी कठीण परिस्थिती असो, तरी आमच्या महिला भगिनी ह्या पेन्शन लढ्यामध्ये सदैव सहभागी होतात. आजही पाऊस पाहतोय, वरुण राजा आमची परीक्षा बघतोय, सरकार आमची परीक्षा बघतोय, तरी पण आम्ही मागे हटणार नाही. आमची हक्काची पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे.
जर आपला जुनी पेन्शन लागू केली नाही तर पुढचं पाऊल आपलं काय असणार?
आम्ही पुन्हा लढा देऊ. आम्ही संविधानिक मार्गाने लढा देत आहोत आणि हाच लढा आमचा चालू राहणार आहे. शासनाला कुठं ना कुठं नमतं घ्यावंच लागणार आहे, कारण आमच्या लढ्यापुढे शासन झुकणार आहे हे आम्हाला निश्चित वाटतं.
नक्कीच. तर कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे, जर आम्हाला जुनी पेन्शन लागू केली नाही तर आम्ही वोट फॉर ops राबवणार आणि सरकार घालवल्याशिवाय स्वतः बसणार नाही.